इथे उपस्थित आहेत. खरं तर आता राजेशजींनी सांगितले ती गोष्ट खरी आहे की एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला सलग तीन दिवस मराठी विश्व संमेलन हे पुण्यामध्ये घ्यायचं शासनानं निश्चित केलेलं आहे. पुण्यामध्ये घेत असताना एक फार मोठी मराठी भाषेला पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा चार ऑक्टोबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बहाल केलेला आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हे विश्व मराठी संमेलन होतंय आणि पुण्यामध्ये होतंय. तर मला आपल्या सहित पुणेकरांना एक विनंती करायची आहे की शासनाचं जरी असलं तर हे विश्व मराठी संमेलन हे पुणेकरांचं आहे आणि पुणेकरांनी हे विश्व संमेलन करत असताना आपल्या सगळ्यांचा सहभाग हा आमच्या सोबत असावा ही सुरुवातीलाच मला आपल्याला विनंती करायची आहे. एकतीस तारखेला सकाळी नऊ वाजता बालगंधर्व ते फर्ग्युसन कॉलेज अशा शोभायात्रेनं त्या ज्या ज्येष्ठ व्यक्तीनं मराठी भाषा साता समुद्राकडे नेण्याचा प्रयत्न केला, फार मोठं साहित्य दिलं, अशा एका सिनियर साहित्यिकाला साहित्यभूषण पुरस्कार देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आणि ते नाव म्हणजे पद्मश्री मधु मंगेश कर्णिक. वा. त्याच्यानंतर नव्या जुन्या कवींचा देखील कार्यक्रम होईल, विज्ञान तंत्रज्ञानावर आधारित कार्यक्रम होईल, युवा आणि मराठी याच्यावर देखील कार्यक्रम होईल, स्त्री साहित्य आणि मराठी यावर देखील परिसंवाद होईल, बाल साहित्यावर परिसंवाद होईल, संत साहित्यावर परिसंवाद होईल. आज आपल्याला माहिती आहे की युट्यूबच्या माध्यमातून अनेक तरुण पिढी जी या जगभरामध्ये प्रसिद्ध झालेली आहे त्यांचा देखील कार्यक्रम करण्याचा निर्णय आज आम्ही घेतला आहे, जेणेकरून या विश्व संमेलनातनं विश्वामध्ये संदेश जाईल की मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा मराठी विश्व संमेलन होत आहे, मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर दुसऱ्यांदा पुणे जागतिक स्तरावर जाईल मराठी विश्व संमेलनाच्या निमित्तानं आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. आणि इथं आल्यानंतर ज्या पद्धतीनं बैठका होत आहेत, ज्या पद्धतीनं सक्रियपणानं काही मंडळी स्वतःहून सामील होत आहेत, त्यांना देखील मला धन्यवाद दिले पाहिजेत. एक आगळा वेगळा उपक्रम पुण्यामध्ये आपण या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं करतोय, तो म्हणजे पुस्तक आदान प्रदान कार्यक्रम. अडीच लाख पुस्तकं आम्ही मुंबईमधनं घेऊन येणार आहोत. डोंबिवलीची एक संस्था आहे पै फाउंडेशन म्हणून, आणि त्या अडीच लाख पुस्तकांमध्ये तुम्ही आणलेली पुस्तकं द्यायची आणि त्यातली पुस्तकं घेऊन जायची, हा आदान प्रदानाचा कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही जर दहा पुस्तकं घेऊन आला तर दहा पुस्तकांची पावती आमचे स्वयंसेवक करतील आणि ती तुम्ही वाचलेली जी जुनी दहा पुस्तकं आहेत ती आमच्या संग्रही राहतील आणि आमच्याकडची दहा पुस्तकं तुम्ही कायमस्वरूपी घेऊन जाल. अशा पद्धतीचा मराठी विश्व संमेलनामधला पहिला कार्यक्रम आदान प्रदानाचा हा देखील पुण्यामध्ये आम्ही आयोजित केला.
तीन स्तरावर हे मराठी विश्व संमेलन होत आहे. एक पूर्ण नगरीला आपण पु ल देशपांडेंचं नाव दिलेलं आहे, रंगमंचाला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलेलं आहे आणि दुसरा जो फर्ग्युसनचा रंगमंच आहे त्याला आपण आचार्य अत्रेंचं नाव दिलेलं आहे आणि तिसरं बालगंधर्व जे आहे तिथं देखील काही कार्यक्रम होणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की फक्त शासन म्हणून हे कार्यक्रम होत नाहीत, तर पुण्यातल्या प्रत्येक मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला सोबत घेऊन हे आम्हाला मराठी विश्व संमेलन करायचं आहे. आणि म्हणून नवीन नवीन कल्पना देखील आल्या. मगाशी राजेशजींनी एक कल्पना सांगितली की जी व्यक्ती रस्त्यावर बसून कित्येक वर्ष पुस्तक विकते, मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचवते, हा देखील माझ्या दृष्टीनं तोडीचा माणूस किंवा व्यक्ती आहे, त्याचा देखील सत्कार झाला पाहिजे. ते देखील आपण करतोय. प्रवीणजींनी एक गोष्ट सांगितली की स्वतःची गरिबी असताना एक व्यक्ती स्वतःच्या पैशानं पुस्तक खरेदी करून हजारो लोकांना पुस्तक देण्याचं काम आजपर्यंत त्याने केलेलं आहे. अशी व्यक्ती ही खऱ्या दृष्टीनं आमची ब्रँड अँबॅसेडर आहे. आमचं त्या मराठी भाषेच्या खऱ्या पद्धत खऱ्या अर्थानं सेलिब्रिटीला आयडॉल करण्यापेक्षा किंवा ब्रँड अँबॅसेडर करण्यापेक्षा ह्या आमच्या ब्रँड अँबॅसेडर भरभरून सहकार्य, भरभरून प्रेम या कार्यक्रमावर पुणेकर करतील. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातनं, परराज्यातनं, परदेशातनं देखील लोक येणार आहेत. त्या लोकांची देखील पुणेकर व्यवस्था करणार आहेत, त्यांना पाहुणचार करणार आहेत. एकतीस तारखेला एक अतिशय चांगला कार्यक्रम, जे परदेशातनं येणारे काही लोक आहेत की आपण देखील मराठी भाषेचे घटक आहात, पत्रकारिता हा देखील लोकशाहीचा एक स्तंभ आहे, त्याच्यामुळे आपण देखील सक्रियपणानं आमच्या बरोबर सक्रिय व्हावं ही आपल्याला विनंती करतो.
ते संमेलनाचे खर्चाविषयी परदेशातले लोक येत आहेत, पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात.
मला असं वाटतं की म्हणूनच मी सांगितलं की आपण सगळ्यांनी सक्रिय या कार्यक्रमामध्ये होऊन जर डोळस पद्धतीने याच्याकडे बघितलं तर पंच्याहत्तर हजार रुपये हे सगळ्या खर्चाचे आपण देत नाही आहोत. तीन वर्षापूर्वी हे विश्व मराठी संमेलन सुरू झालं. आपला मराठी माणूस जो मराठीवर प्रेम करतो, अमेरिकेमध्ये साहित्यिक म्हणून काम करतोय, त्याला या संमेलनामध्ये यायचं आहे, तर अमेरिकेवरनं या ठिकाणी येणाऱ्या माणसाला आपण पंच्याहत्तर हजार रुपये देतोय. युरोपमधनं इथे येणाऱ्या माणसाला आपण पन्नास हजार रुपये देतोय. युएई वरनं येणाऱ्या माणसाला आपण पंचवीस हजार रुपये देतो. आपण त्यांचा सगळाच खर्च करत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही शहात्तर मराठीवर प्रेम करणारे विद्वान असे शोधून काढलेले आहेत की जे आज आपल्या साहित्यामध्ये आहे पण त्यांचा प्रेझेन्स कुठे नाही, त्यांना आपण बघत नाही. तर अशा देखील शहात्तर लोकांना शोधून काढून त्यांची परवानगी घेऊन त्यांना आपण पुण्यामध्ये आणतोय, त्यांची आपण राहण्याची व्यवस्था करतोय, त्यांना देखील काही शासनामार्फत मदत करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे हे संमेलन जे आहे त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा हे मराठी भाषेच्या अस्मितेचं संमेलन आहे अशा दृष्टिकोनातनं सगळ्यांनी आपण जर बघितलं आणि जे टीका करतात त्यांनी देखील जर बघितलं तर मला असं वाटतं की आपला वाद विश्वाचा विश्वापर्यंत पोहोचणार नाही, तर आपलं मराठी भाषेचं महत्व जे आहे ते विश्वापर्यंत पोहोचेल.
संमेलन स्थळाच्या संमेलन स्थळाला संमेलन स्थळाशी संबंधित वेगवेगळ्या राज्यांना अ, नावं दिली जातात, त्यांचा गौरव केला जातो.
अखिल भारतीय मराठी संमेलन.
फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये संमेलन होतंय, कालखंडाने स्थापना केलेली फर्ग्युसन सोसायटीची, त्यांचे स्वातंत्र्य सावरकर इथे या मुक्ती काळामध्ये राहिलेले आहेत. मराठी भाषेला त्यांचं योगदान जे आहे, म्हणजे अनेक क्षेत्रात आपण दिलेले आहे, तर त्यांचा कशा पद्धतीचा सन्मान या संदर्भात?
मला असं वाटतं ते जाहीरपणानं मला इथे सांगायचं नाही. माझ्या संस्थेच्या सगळ्या लोकांची चर्चा झालेली आहे. आम्ही हे या संस्थेच्या प्रांगणात करत असताना समन्वयानं संस्था चालकांची चर्चा करून त्यांना जे काय आमच्याकडनं अपेक्षित आहे ते चर्चा करून ठरवून आम्ही करतोय. परंतु या संस्थेला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की कुठेही आर्थिक व्यवहार न करताना शासनाचा एक चांगला उपक्रम म्हणून त्यांनी सगळा कॅम्पस आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे आमची देखील जबाबदारी बनते की ज्या पवित्र प्रांगणामध्ये आम्ही हे संमेलन करतोय त्यांना ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही मागण्या असतील, त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या आम्ही नक्की पूर्ण करू आणि त्या पूर्ण केल्या नाही म्हणून तुमच्याकडे ब्रेकिंग येणार नाही याची दक्षता घेऊ.
केवळ संस्थेचा भाग म्हणून एकूणच मराठी
नाही, म्हणूनच सांगितलं ना, मी म्हटलं ना, मी काय म्हटलं की ऐतिहासिक प्रांगण आहे, मी नुसतं संस्था असं म्हटलं नाही, ऐतिहासिक प्रांगण आहे असं म्हटलं. या प्रांगणाला, या कॅम्पसला प्रचंड मोठं महत्व आहे असं म्हटलं आणि म्हणून या संस्थेकडे आम्ही डोळस पद्धतीने बघतो.
अखिल भारतीय संमेलन दिल्लीत होतं. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही परदेशात येणार साहित्यिकांना एवढे पैसे देता, मग आम्हाला दिल्लीला जायचं ते त्याचं किंवा रेल्वेचा प्रवास कसं तरी करावा.
नाही, माझी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे की सगळ्या गोष्टी आपल्या मार्फत बोलण्यापेक्षा मी मराठी भाषेचा मंत्री आहे, मी सगळ्यांचा आदर करतो. जो पंधरा वर्षाचा साहित्यिक अडचणीत होत असतील त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा, मी त्यांना कुठच्याही पद्धतीनं नाराज करणार नाही. हा तुमच्या मार्फत, आता त्यांनी तुमच्या मार्फत विचारलंय म्हणून मी तुमच्या मार्फतच त्यांना उत्तर देतो. तुमच्या मार्फत माझी त्यांना विनंती आहे की ज्या काही शंका असतील, मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये जे आम्ही करतोय त्यांना शासनामार्फत आम्ही दोन कोटी रुपये देतो, ते देखील आम्ही त्यांना देणार आहोत. आणि त्याच्या उपर जाऊन त्यांना काही जर शासनाची मदत पाहिजे असेल तर मराठी आणि मराठीचं साहित्य हे दिल्लीच्या दरबारी नेण्याचं काम ते करतात, त्यांना आम्ही नक्की सहकार्य करू. पण चॅनल हा असण्यापेक्षा डायरेक्ट जर आपण संवाद साधला तर अजून चांगला होऊ शकतो. म्हणजे मगाशी जे मी म्हटलं की संमेलनं ही तीन दिवसाची असतात, चार दिवसाची असतात, पण ती अगोदरच प्रसिद्धीला येतात. तर मला असं वाटतं की संमेलनं प्रसिद्धीला यावी असं समजणारा मी एक आहे. माझं चुकत असेल, ज्येष्ठांना कान धरण्याचा मला अधिकार आहे ना, माझा कान धरण्याचा, त्याच्यामुळे डायलॉग झाला पाहिजे आणि ती दिल्लीची जी काय त्यांची शंका आहे ती पण दूर करू.
मराठी भाषेच्या संवर्धनासाठी साहित्य संमेलन असेल किंवा विविध उपक्रम घेतले जातात. आज जिल्हा परिषद शाळांची अशी अवस्था आहे की अनेक शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. मराठी माध्यमांमध्ये मुलं शिकायला तयार नाहीत. इतर खर्च टाळून जिल्हा परिषदेतल्या शाळा वाचल्या पाहिजे किंवा मग त्या ठिकाणाहून मराठी भाषेचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, याच्यासाठी काय प्रयत्न?
खरं तर
भाषेला अभिजात दर्जा मिळाला, पण आता शाळा बंद पडत चालल्या, शिक्षक नाही.
हे सांगतो, हे दोन भाग आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं आणि शाळेचं छप्पर तुटणं हे दोन भाग आहेत. ही शाळा चांगली असली पाहिजे, प्रायव्हेट शाळांपेक्षा तिथं मराठी चांगलं शिकवलं गेलं पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे. या दृष्टीनं आमचं सरकार काम करतंय, शालेय शिक्षण मंत्री काम करताय. महानगरपालिकेच्या शाळा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हायला सुरुवात झालेली आहे. याचं उदाहरण मी देतो की माझ्या रत्नागिरी शहरामध्ये दामले नावाची एक नगरपालिकेची शाळा आहे. आता जरी तुम्ही त्यांना फोन लावून विचारलं की दामले शाळेमधला पट किती आहे, तर बाराशे पटाची ती शाळा आहे आणि पहिलीच्या वर्गामध्ये किमान एकशे वीस ते एकशे तीस मुलं तिथे ऍडमिशन घेतात फक्त मराठी शाळेमध्ये. त्याच्यामुळे ठीक आहे, मी तुमच्या मताशी सहमत आहे की काही शाळांमध्ये या त्रुटी आहेत, पण काही शाळा महाराष्ट्राला आदर्श देणाऱ्यासारख्या देखील आहेत की पालक कॉन्व्हेंटमध्ये मुलं घालत नाहीत पण मराठी शाळेमध्ये घालतात. त्याचं उदाहरण माझ्या मतदारसंघामध्ये आहे. नागपूरमध्ये अनेक शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये पट हा प्रायव्हेट शाळांपेक्षा इंग्रजी माध्यमांच्या शाळांपेक्षा जास्त आहे. परंतु मी असा दावा करणार नाही की शंभर टक्के शाळा आमच्या इन्फ्रास्ट्रक्चरनं अतिशय सुयोग्य आहेत. ते जे काही धोरण आणायचं असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की आणू. परंतु मराठी शाळा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सुस्थितीत असल्या पाहिजे, ही आमची भविष्यातली भूमिका.
हे इन्फ्रास्ट्रक्चरचं झालं, पण अनेक शाळांमध्ये एकच शिक्षक सगळे विषय शिकवताना पण दिसतो.
तर मॅडम, हे जर धोरण आपण बघितलं ते पारंपरिक धोरण आहे. याचा बेस काय आहे की जर मुलं तुमच्या शाळेमध्ये वाढली तर शिक्षक वाढतील. आज मुलांच्या पटाची संख्या काही ठिकाणी एक आहे, एक मुलांची शाळा आहे, काही ठिकाणी दोन मुलांची शाळा आहे. मग दोन मुलांच्या शाळेला जर चार शिक्षक आपण ठेवले तर ती शासन शाळा चालवू शकतो का, हे एक प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून पट पट मुलं जी अन्य शाळांमध्ये जात आहेत ती मराठी शाळेमध्ये आणण्याचा संस्कार जर आम्ही करू शकलो तर पट वाढेल आणि शिक्षक देखील वाढतील.
दोन प्रश्न आहेत माझे. एक म्हणजे आताचा जो दावोस करार झाला त्याच्यामध्ये
मराठी भाषा संपली, आता दावोसकडे येऊया का?
नाही, नाही, एक आहे.
म्हणजे माझे दोन आहेत, दोन प्रश्नाचं
एक आहे.
आधी भाषेचं संपवू मग, कारण तिकडे वेगळी भाषा आहे ना.
सर, आकाशवाणीचा आकाशवाणीवरती एक नवीन चॅनल सुरू करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय झालेला होता, तर तो निर्णय अजून प्रलंबित आहे आणि ते चॅनल आकाशवाणी pune केंद्राकडनं चालावं असा एक प्रस्ताव होता. त्या बाबतीत आपल्या डिपार्टमेंटकडनं काही होणार आहे का?
नाही, मलाही माहिती नाही, मी माहिती ती घेतो आणि अशा पद्धतीनं केंद्र सरकारनं जर सांगितलं असेल तर आम्ही सगळे सांघिक पाठपुरावा करू ना त्याचा. आम्ही दिल्लीमध्ये जाऊन विनंती करू, सांस्कृतिक मंत्र्यांना विनंती करू, कारण मला याची माहिती नाही, मी पूर्ण माहिती घेतो. पण माहिती नसताना एखाद्या गोष्टीवर बोलणं योग्य नाही.
दोन हजार वीस पर्यंत निर्णय झालाय सर. हा.
नाही सांगतो ना, जर निर्णय झाला असेल तर पाठपुरावा करू ना आम्ही. आणि ते का थांबलंय हे परत ज्यावेळी येईल तर मी तुम्हाला नक्की सांगेन.
तुम्ही भाषेचं झालं दावोस दावोस या उदय
विचारा.
तो दोन दोन प्रश्न तेच होते की दावोस कराराचा जो विषय आहे त्याच्यामध्ये ज्या कंपन्या आल्या त्या कंपन्या महाराष्ट्रातल्याच होत्या, तर मग आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे की मग मॅग्नेटिक महाराष्ट्र असा कार्यक्रम का घेऊ नये आणि मग तिकडे जाऊन आपण काय साध्य केलं? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न लगेच त्याला जोडून विचारतो, म्हणजे मग दोन्ही प्रश्नांचे उत्तर येतात. संजय राऊत सारखं
जरा आता आम्ही आम्ही इकडे सरकतो, नाहीतर
हा, नाही हे चालतं.
खासदार संजय राऊत गेले दोन तीन दिवस झाले रोज म्हणतायत की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे आणि त्यांचा जो रोख आहे तो तुमच्याकडे आहे. या दोन्ही प्रश्नांना.
नाही, असे मोठे प्रश्न विचारताना एक एकच विचार. त्याचं उत्तर तिकडे जायचं, तिकडे उत्तर. पहिलं दावोसचं उत्तर तुम्हाला देतो. काल मी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. मला असं जाणवायला लागलेलं आहे की दावोसचा दौरा हा तुम्हाला कधी कळतो? ज्यावेळी पत्रकार परिषद होते तेव्हा कळतो. आणि संपलाय हे कधी कळतो? ज्यावेळी शेवटची पत्रकार परिषद होते तेव्हा कळतो. आणि त्याच्यामधनं काय असतं? असूया, जळफळाट, आमच्यावर वाटेल त्या थराला जाऊन टीका, मफलर कुठचा घातलाय, जॅकेट कुठचं घातलंय, निदान एवढ्यावर थांबले. त्याच्यामुळं अशा पत्रकार परिषदा हे काय उद्योजकांना ऊर्जा वासना देतील असं मला वाटत नाही. खरं तर आता हा प्रश्न विचारला म्हणून माझ्या मोबाईलला एक व्हिडिओ आहे, तुम्हाला मी दाखवला असता. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचं त्या व्हिडिओवर म्हणणं काय आहे, जर त्यांनी उद्या का करतोय तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली धोरणं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्यांच्यासोबत काम करणारी सगळी लिडरशिप ही उद्योजकांना पोषक असं वातावरण तयार करतायत. त्याच्यामुळे मी तीन लाख पाच हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतो. मला हे प्रश्न विचारण्यापेक्षा अंबानीने जी काय स्टेटमेंट महाराष्ट्र सरकारच्या बाबतीमध्ये आणि एमओयूच्या बाबतीमध्ये दिलेली आहे त्यांना प्रश्न विचारण्याचं धाडस करा ना. त्यांच्या नुसतं विमानानं फिरण्यापेक्षा त्यांना धाडस करा, बाबा तीन लाख पाच कोटी तुम्ही आणणार आहे का, की तुम्ही खोटं बोललाय का, की तुम्ही खरं बोललाय का, हे त्यांना विचारण्याचं धाडस करा ना. जसं तुम्ही अदानींना काही प्रश्न विचारता तसं तुम्ही अंबानींना प्रश्न विचारा. त्याच्यातनं तुम्हाला म्हणजे मला नाही उत्तर मिळणार, ते अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार. दुसरं, सज्जन जिंदालांचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला असता. सज्जन जिंदाल काय म्हणाले की तीन लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही अनेक सेक्टरमध्ये करणार. आता हे सहा लाख कोटी रुपये झाले. बाकीचे जे एमओयू तिथं झालेले आहेत ते बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सेट करण्याचा एक प्रकार आहे जो लोकसभेमध्ये ते यशस्वी झाले. पण उद्योग केले हे सांगून विधानसभेला देखील फेक नरेटिव्ह त्यांनी सेट केला होता, पण उपयोग काहीच झाला नाही. दोनशे सदतीस आले. मुद्दा असा राहतो की मला दावोसला जायला का मिळालं नाही हे कदाचित दुःख असेल आणि ते दिसतं हो, जळफळाट दिसतो. कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांवर बोलायचं, कायमस्वरूपी देवेंद्रजींवर बोलायचं, कायमस्वरूपी नरेंद्र मोदी साहेबांवर बोलायचं. आता अजून एक नवीन फॅशन राजकारणामध्ये फार चांगली आहे. तिकडे नरेंद्र मोदी साहेबांना वाटेल ते बोलायचं, अमित शाह साहेबांना तर ते वाघ नखानं काय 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 बोलले तुम्हाला माहिती आहे. आणि आता उद्या परत हे सगळे देवेंद्रजींना जाऊन भेटतील.
त्याच्यामुळे नेत्यांवर बोलायचं आणि इकडे ऍडजस्टमेंट करायचं हे एक राजकारणातली नवीन रणनीती आम्ही महाराष्ट्रामध्ये बघतोय आणि म्हणून कालच्या प्रेस कॉन्फरन्सला उत्तर देऊन मला त्यांना मोठं करायचं नाही.
दावोसला का करायचं? म्हणजे पुण्यात पुण्यात
नाही, मी सांगितलं ना, तुमच्याकडे भारत फोर्जने देखील तिथं केला, मी तेच सांगितलं. आपल्या सगळ्यांना देखील एक माहिती असणं आवश्यक आहे की दावोसचा प्लॅटफॉर्म जो आहे हा जगाच्या पातळीवरचा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म आहे. सगळे इंडस्ट्रीज तिथे जातात. आता अमित कल्याणी तिथं आले, आमच्या खर्चानं आले का? सज्जन जिंदाल तिथं आले, आमच्या खर्चानं आले का? टाटाचे चंद्रशेखरन आले, ते आमच्या खर्चानं आले का? अनेक इंडस्ट्रीज तिथे येतात. आता ब्रिटनचे माजी पंतप्रधान देवेंद्रजींना भेटायला ते आमच्या खर्चानं आले का? हा फार मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्म महाराष्ट्रानं औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती करण्याचा जो निर्णय घेतला त्याचं स्वागत आपल्या सकट सगळ्यांनी केलं पाहिजे.
सर, हे सगळ्या कंपन्या भारतातल्याच आहेत. गुंतवणूक जी आहे सगळ्या भारतातल्याच कंपन्या करतात, पण परदेशातली एकही कंपनी आपल्याकडे गुंतवणूक केली नाही.
सांगितलं ना सर, मला असं वाटतं की ह्या सगळ्या कंपन्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. मुकेश अंबानींचा फक्त भारतामध्येच प्रोजेक्ट आहे आणि परदेशामध्ये नाही असं समजण्याचं काही कारण नाही. जिंदालांचा प्रोजेक्ट फक्त भारतामध्ये आहे. उद्या ते पण म्हणतील ना, ते परदेशामध्ये जिथं त्यांची इंडस्ट्री आहे ते पण म्हणतील ना, हे इकडनं कशाला आले, इकडे पण स्थानिक होते म्हणून. तर हे पहिलं समजून घेतलं पाहिजे की एखाद्यानं पत्रकार परिषद घेतल्यामुळे कदाचित ब्रेकिंग होऊ शकते, पण त्याच्या मागं महाराष्ट्राच्या उद्योग जगताचं किती नुकसान होऊ शकतं हा देखील एक आपण विचार केला पाहिजे. परंतु महाराष्ट्रातला एखादा मराठी उद्योजक, उदाहरणार्थ कल्याणी धरा, कल्याणीने एमओयू केली आणि कल्याणीने जर वर्ल्ड बँकेतनं एफडीआय आणला तर आनंदाची गोष्ट आहे ना. आणि एफडीआय हा प्रेस कॉन्फरन्स घेणारे किंवा उदय सामंत ठरवत नसतो, एफडीआय आरबीआय ठरवत असते आणि त्याच्यातला एफडीआय किती आहे, परकीय गुंतवणूक किती आहे, ही काही कालावधीनंतर आरबीआय जाहीर करेल.
आहे दावोसमध्ये या सगळ्या कंपन्या तुम्ही जातात. तुम्हाला काय कंपन्या तिथे गेलो काही वेगळं डेस्टिनेशन त्या सवलती मिळतात का?
कोणाला
बरोबर. शासन किंवा या सगळ्या कंपन्या तिथे जाऊन करार करतात, तिथे करण्याऐवजी तिथे काही वेगळी सवलत मिळते का आपल्याला?
नाही. आता चंद्राबाबू नायडूंनी हैदराबादचा एक करार केला, एक लाख चार हजार कोटीचा लक्ष्मी मित्तल साहेबांबरोबर. मग ते तिथं कशाला आले हे पण त्यांच्या राज्यामध्ये शंका सुरू होईल. मी मगाशीच सांगितलं शॉर्टमध्ये की दावोसचा प्लॅटफॉर्म हा अनेक भारताच्या उद्योजकांनी देखील सुरू केलेला प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामध्ये भारताचे भारताचे देखील अनेक उद्योजक तो प्लॅटफॉर्म सुरू करताना होते. आणि तो प्लॅटफॉर्म का सुरू झालाय तर जागतिक पातळीवर प्रत्येक राज्याची, प्रत्येक देशाची कुवत काय आहे ही जगाला कळते. त्याच्यानंतर एनर्जी मिनिस्टर होते, ते आपण सगळे विसरलेलो आहोत. तुम्ही नाही, जे पत्रकार परिषद घेतात ते विसरलेले आहेत. त्यावेळी जे एमओयू झाले ते उद्योजक कुठं आहेत?
ते तो कुठंच सापडत नाही. त्याच्यामुळे मला काय त्या चार वर्षापूर्वीच्या एमओयूवर अजिबात टीका करायची नाही, पण मला असं वाटतं की पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट येणं याची सुरुवात तीन वर्षापूर्वी झाली. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही दावोसला गेलो सरकार बदलल्यानंतर, त्यावेळी एक लाख सदतीस हजार कोटीचे एमओयू झाले. दुसऱ्या वर्षी तीन लाख सत्तर हजार कोटीचे झाले. महाराष्ट्रात आल्यानंतर दोन लाख कोटीचे झाले आणि तीच परंपरा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही अबाधित ठेवली. आज पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे झाले.
वर्धन नावाची कंपनी तिच्याबरोबर तिचा इंटरव्ह्यू झालेला आहे. बेचाळीस हजार कोटी यूज करणार आहे. त्याची किती कॅपिटल आहे, कंपनीची कधी स्थापना झाली आहे, काय त्याचे डिटेल्स?
कंपनीची स्थापना साहेब कधी झाली हा इतिहास आपण काढून एमओयू करत नाही. त्यांची एफडीआय किती असणार आहे, एफडीआय मध्ये किती लोकांना ते रोजगार देणार आहेत, कुठच्या स्थळावर ते कंपनी उभी करणार आहेत, या सगळ्या हा काय मराठी विश्व संमेलनाचा केला तो काल करून आलो होता रत्नागिरी.
तर तेच जे माझा दुसरा प्रश्न तोच होता की खासदार संजय राऊत यांचा जो आरोप आहे तिसरा उपमुख्यमंत्री, याबद्दलचं तुमचं मत?
उबाठाचे काही आले नाही, मला माहित नाही ते आता आमच्यासोबत महाविकास आघाडीत येत आहेत का आणि त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का मला माहित नाही. परंतु संजय राऊत साहेबांनी जी काही टीका केलेली आहे किंवा विजय वडेट्टीवार साहेबांनी, विशेषतः मी विजय वडेट्टीवार साहेबांच्या टीकेकडे तुमचं लक्ष वेधतो कारण त्यांनी ही सुरुवात केली. मला आठवतं की त्यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतःचा. आता कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी आडकाठी त्यावेळी बनलो असेल, मग आता कोणाची बदनामी करायची, तर उदय सामंतची बदनामी करायची. त्याच्यामुळे त्यांना कोणामार्फत फोन गेला होता, कोण त्यांच्याशी बोललं होतं, की माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही. परंतु मी परवा देखील सांगितलं, मी काही पॉलिटिकल एथिक्स पाळतो, निर्बंध पाळतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या मी सोडून देतो. पण माझ्या नावावर शंका उपस्थित करून ज्यांचा स्वतःचा अस्त झालाय त्यांनी स्वतःचा उदय करून घेऊ नये असं माझं मत आहे. मला असं वाटतं की त्यांचं राजकारण त्यांच्यापुरतं, राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, माझं राजकारण माझ्याकडे. काल मगाशी धमाकाचे म्हटलं, काल मी गेलो होतो ना, मी सांगितल्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये गेलो आणि जवळजवळ अडीचशे तीनशे युबीटीचे पदाधिकारी हे शिंदे साहेबांसोबत आले आणि तिथं भाषणात पण मी सांगितलं की हे शिंदे साहेबांबरोबर येत असताना आमचं धोरण हेच आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट झाले पाहिजे.
तुमच्या कालावधीमध्ये घोटाळा झाला असेल म्हाडामध्ये.
कसला
म्हाडाचे जे मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन समिती आहे, अनेक अंधेरीचा अनेक अनेक ठिकाणी भिंती बांधलेली आहे, भिंती अस्तित्वात नाही आणि गेल्या दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत भिंती बांधून बरेचशी भिंती त्यातून.
नाही, मला हा नाविन्यपूर्ण प्रश्न आहे की माझ्या कालावधीमध्ये म्हाडाच्या भिंतींमध्ये भ्रष्टाचार झाला.
मला असं वाटतं की पुराव्यानिशी जे कोण आरोप करतात त्यांनी सिद्ध करावं. कोणी आरोप केलाय मला माहित नाही, दखलपात्र आहेत की अदखलपात्र आहेत हे पण मला माहित नाही. कोणी आरोप केला मला माहित नाही. म्हणून मध्ये मुंबई मंडळ वेगळं असतं, दुरुस्ती मंडळ वेगळं असतं, असे तीन चार म्हाडाचे प्रकार आहेत. त्या दुरुस्ती मंडळाच्या संदर्भात ना
मागच्या वर्षी आर्थिक परिषदेत जवळपास तीन लाख कोटीचे असे करार झाले होते, जवळपास दोन लाख रोजगार असं सांगण्यात आलं होतं. त्यातले किती प्रकल्प आता सुरू झाले आणि किती लोकांना रोजगार मिळाला?
हा प्रश्न माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. मी काल देखील मुंबईच्या पत्रकारांना एक विनंती केली, तीच मला आपल्याला विनंती करायची. आज मी पत्रकार परिषदेमध्ये जे काय सांगणार ते तुम्ही पाडणार, उद्या परत पत्रकार परिषद होणार ते फोडणार, परत आम्ही फोडणार. त्याच्यापेक्षा एक टीम आपण बनवावी की खरोखरच तीन लाख सत्तर हजार कोटीचे जे एमओयू झाले त्याची परिस्थिती काय आहे. माझ्याबरोबर नवी मुंबईला यावं, जेम्स अँड ज्वेलरी पार्क जो पन्नास हजार कोटीचा आम्ही एमओयू केला तिथं काय चालू आहे, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे का, आम्ही लँड अलॉट केली का, जिंदालचा रायगडचा जो प्रकल्प झालाय त्याची लँड ॲक्विजिशनची कुठपर्यंत परिस्थिती आली, आमच्याकडे रत्नागिरीचा जो कोकाकोला प्रकल्प आणला तो उत्पादनापर्यंत आलाय का, तुमच्याकडे जी एक हिंजवडी की चाकणमध्ये आईस्क्रीम फॅक्टरी आणली त्याचा एमओयू झाला होता, त्याचं उद्घाटन आता चार दिवसापूर्वी आहे. तिथं काही लोकांना आपण टीका करणाऱ्यांना आईस्क्रीम खायला घेऊन जाऊ, त्यांना थंड करू. त्याच्यानंतर पुढे पुढे गेल्यानंतर हुंदाईचा मुंबईला घेऊन जातो. तुम्ही आईस्क्रीमचा आता उद्घाटन दोन दिवसात तिथे येणार असाल तिथं तुम्ही याच, म्हणजे खरोखरच प्रकल्प चालू झाले का, तिथे आईस्क्रीम तयार होतंय का, आता त्याचा डिस्ट्रीब्युटर हा लंडनवरनं येणार आहे की पुण्यातलाच असणार आहे, ती कोल्ड स्टोरेजची गाडी पुण्यातली असणार आहे की लंडनची असणार आहे, तिथे जे सुपरवायझर आहेत ते लंडनचे आहेत, हे सगळं तुम्ही खात्री केली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, मी एक आकसानं बोलत नाही, माझी खरोखरच विनंती आहे की जोपर्यंत आम्ही हे प्रेझेंटेशन करत नाही तोपर्यंत आमच्यावर आक्षेपाच राहणार आहे. गडचिरोलीला चला, लॉईड्स नावाची पंचवीस हजार कोटीची जी गुंतवणूक आलेली आहे ती तुम्ही येऊन बघितली पाहिजे. सुनील जोशी नावाचे दहा हजार कोटीचे प्रकल्प त्या ठिकाणी करतात ती तुम्ही गुंतवणूक बघा. आणि दुसरं एक सांगतो देवेंद्रजींचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं वैशिष्ट्य, आणि मग आपण थांबू. तर मी मागच्या वर्षी असं सांगितलं होतं की गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण तो आता जायचा. या दोन वर्षामध्ये आम्ही जे एमओयू केले तिथे अनेक नक्षलवाद्यांनी हातातल्या बंदुका टाकून हाताला काम स्वीकारलेलं आहे, त्याची भूमिपूजन आम्ही जाऊन केलेली आहे, ते देखील मागचे एमओयू आहे. तर माझी विनंती आपल्याला आहे की माझ्या पत्रकार परिषदेवर विश्वास ठेवण्यापेक्षा नक्की तिथे काय आहे हे बघायला तुम्ही कधीतरी यावं. पुण्यात ज्या कंपन्या आम्ही आणलेल्या आहेत त्याची नक्की वस्तुस्थिती काय ती तरी तुम्ही बघा. हे शीतावरून भाताची परीक्षा करा, बरोबर आहे की नाही? धन्यवाद.
सर, ते धर्मरक्षक.
एक मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या एमआयडीसीच्या त्याचाही काहीतरी प्लॅन ठरवलाय म्हणून सांगितला होता.
कसला कसला
एमआयडीसी उद्योजकांना.
देण्याबाबत
हा देतोच ना आपण उद्योजकांना.
काय
एमआयडीसीच्या उद्योजकांबरोबर एमएससीबीच्या उद्योजकांना, छोटे जे आहेत त्यांना जे जागा द्यायची धोरण आहे वीस टक्के, त्याचं काटेकोर पालन करण्याचा निर्णय आम्ही घेतला.
त्याचं काय टाइमलाईन प्रोग्राम का?
त्या चालूच आहे ना. ज्या ज्या ठिकाणी एमआयडीसी होतील त्यातली वीस टक्के जागा एमएसएमईला दिली पाहिजे.
छावा चित्रपटासंदर्भात तुम्ही ट्विट केलं आहे आणि त्याच्यात म्हटलंय की जर ते आक्षेपार्ह सीन्स काढून टाकले नाही तर ही हा चित्रपट,
माझं ट्विट मॅडम तसं नाही, माझं ट्विट असं आहे, मी आता पहिले वाचून दाखवतो. माझं ट्विट माझं ट्विट असं आहे की अनेकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटामध्ये आक्षेपार्ह काहीतरी आहे असं त्यांची शंका नोंदवलेली आहे. माझं पहिलं वाक्य त्याच्यामध्ये असं आहे की हिंदी चित्रपटातनं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जगभरामध्ये जाणं ही अतिशय आनंदाची बाब आहे. अनेकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केलेली आहे की त्याच्यामध्ये काहीतरी आक्षेप असणार आहे. तज्ज्ञांनी तो पिक्चर बघावा, खरोखरच त्याच्यामध्ये आक्षेप असेल तर त्या निर्मात्याने आणि दिग्दर्शकांनी काय असेल तो निर्णय घ्यावा, कारण तेवढा मी मोठा नाही असं माझं ट्विट आहे. आणि जर तज्ज्ञांनी सांगितलं की खरोखरच आक्षेपार्ह त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला कुठेतरी धोका निर्माण होतोय, तर तो प्रदर्शित प्रदर्शित करू नये, ही माझी स्पष्टपणाची भूमिका आहे. त्याच्यामध्ये मी चित्रपट प्रदर्शित करायला देणारच नाही असं कुठेही भूमिका मांडली नाही, कारण शेवटी निर्माते असतात, दिग्दर्शक असतात, ते देखील स्वतःची ताकद लावून हे चित्रपट निर्माण करत असतात, त्यांच्यावर डायरेक्ट आक्षेप घेणारा मी नाही. त्यामुळे मी फक्त असं म्हटलं की तो चित्रपट विद्वानांना दाखवा, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेलं असेल किंवा लिखाण केलेलं असेल किंवा त्याच्यातले तज्ज्ञ असतील ते त्याच्यामध्ये बोलू शकतात.
तुम्ही तुम्ही हे केले तुम्ही कोणाला सांगितलंय तसं करताना?
तर मी साहेब सांगितलं नाही, जे कालपासून त्याच्याबाबतचे मला प्रश्न विचारले त्याच्यावर मी सांगितलं की डायरेक्ट एखादी गोष्ट अशी करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील त्यांच्याबद्दल नितांत आदर महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे आणि त्यांच्याबद्दल ज्यावेळी अशी चित्रपटाची चर्चा होते त्यावेळी तो चित्रपट बघावा आणि खरोखरच त्याच्यामध्ये आक्षेपार्ह काय असेल तर ते काढून टाकावं असं त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. मी ते त्याच्यामध्ये आहे ते खरं आहे असं समजून चित्रपट प्रदर्शितच करू नका असं कुठेही म्हटलं.
ही तुमची वैयक्तिक भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे?
ते वैयक्तिक भूमिका आहे.
जितेंद्र आव्हाडांचा आरोप आहे अक्षय शिंदे यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे, तो त्यांनी बलात्कार केलाच नाही, ज्यांनी बलात्कार केला तो लपवण्यासाठी अक्षय शिंदेची हत्या केली.
मला असं वाटतं तर ही माहिती जर जितेंद्र आव्हाडांकडे असेल तर सीपीना त्यांनी द्यावी किंवा सीपीनी त्यांना बोलून घ्यावं.
तर आता तुम्ही वडेट्टीवारांचा वजनचा उल्लेख केला की तुमच्या ते येणार
आणि जाऊ दे, मराठी भाषेचं विश्व संमेलन मागं राहील.
प्रवीण प्रवीणजींची विनंती अशी आहे, प्रवीणजींची प्रवीणजींची विनंती अशी आहे
एक एक शेवटचा प्रश्न, जरांगेंचा प्रश्न.
मराठी भाषा आली म्हणून मी आलो परत.
प्रवीणजींची विनंती अशी आहे की मराठी भाषेचं विश्व संमेलन असल्यामुळं मराठी भाषेवरच जास्त तुम्ही उद्या पब्लिसिटी द्यावी.
फोकस करा.
हे दावोस दावोस मधला मफलर, दावोस मधला बर्फ याच्यावर चर्चा होतच राहणार आहे. आज आपलं ध्येय मराठी भाषेला साता समुद्रा पलीकडे पाठवायचं आहे. त्याच्यामुळे माझी देखील विनंती आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप होत.